ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विश्वव्यापी नेतृत्वात मुख्यमंत्री devendrafadnavis व भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या सूचनेनुसार भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अंबरनाथ पूर्व मंडल अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक किसन गुंजाल व सचिन शांताराम गुंजाल यांच्या प्रयत्नाने लोकसेवेसाठी व आपल्या प्रभागाच्या विकासासाठी दिनांक दोन नोव्हेंबर रोजी अंबरनाथ पूर्व प्रभाग क्रमांक सत्तावीस व प्रभाग क्रमांक सोळा येथील रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यशैलीने व विकासाभिमुख धोरणांनी आम्ही प्रेरित झालो आहोत. अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला असून शहराच्या उन्नतीसाठी एक निष्ठेने काम करू असा ठाम विश्वास रहिवाशांनी व्यक्त केला. या प्रसंगी प्रशांत महाडिक, गणेश जाधव, शिवम राम, अक्षय चौगुले, सुरेश आडारी, नितीन गुंजाल, प्रवीण मुलमुले यांच्यासह अनेक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार व परिसरातील नागरिक उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराकरता एक खूप आनंदाचा दिवस या ठिकाणी आपण बोलू शकतो. आज पॅनल क्रमांक सत्तावीस लोकनगरी आणि प- पिंक सिटी रॉयल पार्क परिसरातील खूप मोठ्या प्रमाणावर माझ्या बंधूंचा, भगिनींचा ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आणि प्रवेश घेतलेला सर्वच कार्यकर्त्यांचं खूप त्यांचं खरंच गौरव करण्याकरिता, त्यांचं स्वागत करण्याकरिता आणि ज्यांच्या माध्यमातून आज प्रवेश झाला ते आमचे अशोक गुंजाळ साहेब, आमचे सचिन गुंजाळ साहेब यांच्या माध्यमातून खरं आपल्या सर्वांनाच एक भारतीय जनता पार्टीचं अर्थात या देशाचं काम करायची संधी या ठिकाणी प्राप्त झाली. मी त्यांना देखील धन्यवाद देतो. आलेल्या सर्वच माझ्या बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चित आपल्या माध्यमातून या भारतीय जनता पार्टीची सेवा अर्थात या देशाची सेवा येणाऱ्या अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या माध्यमातून एक खूप मोठा एक विजय त्या ठिकाणी आपण भारतीय अंबरनाथच्या नगरपालिकेवर त्या ठिकाणी फडकू. पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.